ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा जो कोसळला, अशी दुर्दैवी घटना घडली आणि त्याच्यावर हे वाचाळ वीर या सरकारमधले बोलतायत, त्याचा मी जाहीर निषेध करते. आणि अशा वाचाळ वीर यांनी जर राज्याची माफी मागितली नाही, आम्ही त्यांना राज्यात फिरू देणार नाही. अगदी बरोबर आहे देवेंद्रजींचं, राजकारण आम्ही करतच नाही आहे, पण सरकारनी त्यांच्या जर लवकर ॲक्शन घेतली असती आणि गृहमंत्र्यांनी या सगळ्या बाबतीत जर लक्ष घातलं असतं तर आम्हाला आंदोलन करायची वेळच आली नसती. ज्या गृहमंत्र्यांच्या टीममधला एका पोलिसावर कोयता गँग अटॅक करते, अशा तर गृहमंत्र्यांनी राजीनामाच नैतिकतेवर द्यावा. हे साहजिक किंवा प्रचंड अस्वस्थता आहे, लोकांमध्ये रोष आहे, राग आहे. ज्यांना आम्ही दैवत मानतो, छत्रपती शिवाजी महाराज हे दैवत आहेत, फक्त महाराष्ट्राचं नाही देशाचं. त्यांचा पुतळा असा कोसळतो, त्याच्यावर हे वाचाळवीर काही बोलतात, कोणी माफी देखील साधी मागत नाही जनतेची. आम्ही काय आमची मागं अजिबात म्हणत नाही, जनतेची. त्यातून ते म्हणतात नौदलाची चूक आहे, नौदलाची चूक आहे. ज्या नौदलांच्या प्रयत्नांनी, कष्टांनी, त्यागामुळे आपण सगळे सुरक्षित आहोत, तुम्ही स्वतःची जी जबाबदारी आहे ती त्यांच्या गळ्यात घालताय. हे दुर्दैव आहे की किती असंवेदनशील हे सरकार आहे आणि त्यांना फक्त त्यांची खुर्ची आणि कॉन्ट्रॅक्टर हे लाडके आहेत. हे दुर्दैव आहे की जे आज सत्तेमध्ये आहेत ते जबाबदारीच घ्यायला तयार नाही आहेत. हे दुर्दैव आहे खरं आपलं.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.